गोपाळ या शाळेचे विद्यार्थी आणि सर्व गुरुजनांना प्रथम वंदन करतो आणि सगळ्यांचा आभार व्यक्त करतो इथे बोलवलं त्याबद्दल. पण त्यापेक्षा मला जे बोलायचं आहे, मी स्वतःहून मागून घेतला माईक तो ह्यासाठी की आपली ही जी शाळा आहे, गावातली शाळा, त्या गावाच्या शाळेबद्दल आपल्याला नेहमी प्रेम वाटतं, पण आपल्याला त्याच्याबद्दल शक्यतोवर प्रेम वाटणं आणि आदर वाटणं हे वेगळं आहे. आदर वाटणं म्हणजे आपण त्याच्याबद्दल त्याग केला पाहिजे शाळेबद्दल. ही शाळा माझी आहे, मी इथे शिकलो, मी शिकलो, इथून बाहेर पडलो, त्याच्यानंतर आपण शाळेमध्ये येता शाळेमध्ये येता जाताना त्याच्याकडे आपण शाळा ही एक प्रकारचे मंदिर आहे. आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर पान खाऊन थुकतो का? आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे पत्ते कुटतो का? आपण मंदिरमध्ये गेल्यानंतर घाण करतो का? नाही करत ना. तसं आपल्या शाळेचं पावित्र्य एक ज्ञान मंदिर आहे, त्या मंदिराकडे त्या दृष्टीने पाहिलं पाहिजे, हे मला सांगायचं होतं. आणि दुसरी गोष्ट एक सांगायची, आपल्या आजूबाजूला बरीचशी मुलं, बरेचसे पालक इंग्लिश शाळेमध्ये घालतात मुलांना, आणि इंग्लिश शाळेमध्ये जाऊन ते गाडी येते घ्यायला, ठीक आहे, कोणी कुठे शिकावं याच्याबद्दल नाही, परंतु आपल्या या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांना मी हे सांगतो की तुम्ही जे आपल्या या जिल्हा परिषदच्या किंवा मराठी शाळेतनं शिकतायत तिथे सुद्धा दो बे एके बेच शिकवलं जातं आणि तिथे सुद्धा बे एके बेच शिकवलं जातं. फक्त तिथे फरक एवढाच असतो, टू टू जा फोर, टू टू जा फोर, तू तुझा फोर, तू तुझा फोर. आपल्याकडे बे एके बे शिकवलं जातं, सारखंच गणित, चार आणि चार आठ, तिथे फोर प्लस फोर एट, फरक काहीच नाही. आपल्याला फक्त इथे डोळे शिकवले जातात, तिथे आईस शिकवलं जातं, फरक काहीच नाही. त्याच्यामुळे मुलांना तुम्ही मराठी शाळेत शिकताय, उलट तुम्हाला लवकर समजतं. तुम्हाला गुरुजींनी सांगितलेलं, आपल्या मातृभाषेत सांगितलेलं लवकर समजतं. घरी गेल्यानंतर आईला जरी विचारलं, आया आया याला बा गुरुजींनी सांगितलं याला डोलं सांगतात, हो बाबू बरोबर आहे. पण तेच त्या शाळेतल्या मुलाला आईस शिकवलं तर आईस शिकवलं तर आईस आईस करतो तर आईस तर माझी ती आईस, असा गोंधळ होतो. म्हणजे शिक्षण कोणतंही वाईट नाही, भाषा कोणतीही वाईट नाही, परंतु आपण मातृभाषेतनं शिकतो हे अतिशय चांगलं शिक्षण आहे. याच्यासाठी मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो. मी junior K G senior K G बाहेर राहून शिकलो, त्याच्यानंतर फर्स्ट सेकंड बाहेर राहून शिकलो, म्हणजे गुजरात वलसाड करून गोरेगाव मुंबईपासून तर ते शिवडीपर्यंत शिकलो. तिथे मला काहीही येत नव्हतं, काहीही येत नव्हतं, कारण माझ्या डोक्यावरून जात होतं, मला ती भाषाच आवडत नव्हती. मी लोकांकडे राहत होतो, माझ्या माझ्यावरती कुणीही प्रेम करत नव्हतं, माझे आई वडील नाही काय नाही, बाहेर राहून शिकायचो. मुलांना तुम्ही आज गावात घरात राहून शिकता, तुम्ही खेळा बागडायला इथे जागा आहे, तुम्हाला आपल्या जवळची माणसं आहे, आपली मातृभाषा आहे, त्याच्याचमुळे तुम्हाला हे लवकर कळतं. मग मला तिकडनं काहीच कळत नव्हतं, अगदी काही न कळता मी हाल करत होतो आणि माझ्या डोक्यावरून जायचं. त्याच्यानंतर मग सगळे मला त्यांच्या घरी ठेवून कंटाळले, मी सगळ्यांना त्रास द्यायला लागलो. मग नंतर मग मला यांनी बांधणच्या शाळेत आणून टाकलं. आपले पाटील गुरुजी होते सफाळ्याचे, त्याच्या ताब्यात माझ्या आईने त्याला देऊन टाकला आणि म्हणे याला सरळ करा. त्याने मला अक्षरशः शेंगांखाली फोडून काढलेलं आहे. आपली शे हे जी शेकटाची शेंग असते ना, त्या पवारांच्या इथे पाठीमागे शेंग, त्या शेकटाच्या शेंगाखाली फोडून काढला. आईने त्या जिन्याला उलटा टांगून ना मिरचीचा धूर दिला.
एवढा मी खट्याळ होतो, समजलं का? आपले गुरुजी मारतात, आपले आई वडील मारतात, ते वाईटासाठी नाही मारत पोरांना. तेव्हा मी एका एका महिन्याच्या आत मी एक एक दुर्की पुढून दुर्की दोन पासून सुरू अ आ इ ई करता करता मला तिसापर्यंत पाढे.